आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दसरा आणि सगळ्यांना दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदोद्यात, त्याचबरोबर सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा देवीच्या कृपेने पूर्ण होऊ द्यात हीच प्रार्थना. बघा, आज दसऱ्याला आपल्याला धण्यांचा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय आज विजयादशमी दिवशी केला तर बघा तुमच्या घरामधले जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर जो पैसा येणं थांबलेला आहे आपल्या घरामध्ये तर पैशाचा ओघ हा वाढतो. बऱ्याच वेळेला कष्ट मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसं यश हे प्राप्त होत नाही. नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, सतत अपयशाचा आपल्याला सामना करावा लागतो. हवी तशी आपल्याला मोबदला मिळत नाही. आपण जेवढं काम करतोय त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे बघा आपल्याला नैराश्य येतं. आज दसऱ्या दिवशी आपल्याला हा धण्यांचा उपाय करायचा आहे. जर तुम्ही या ठिकाणी थोडेसे धने ठेवलेत तर बघा निश्चितच तुम्हाला धनप्राप्तीचे जे काही मार्ग आहेत ते मोकळे होणार आहेत. त्याचबरोबर बघा कर्ज असेल तुमच्यावर तर कर्ज देखील संपेल, धनलाभाचे योग जुळून येतील आणि चहूबाजूने पैसा येईल, कुठून ना कुठून तरी तो तुमच्यासाठी उपलब्ध असेल असा हा उपाय आहे. त्यामुळे बघा न विसरता आज दसऱ्या दिवशी म्हणजेच विजयादशमी दिवशी धन्यांचा हा उपाय सर्वांनी करा. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे आज संध्याकाळी सहा नंतर अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. पण बघा वर्षातून एकदाच करायचा हा उपाय आहे आज विजयादशमी दिवशी, कारण आज दसरा आहे. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की तुमच्या घरामध्ये करायचा आहे. धनप्राप्तीचे योग जुळवून आणणारा असा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे. त्याचबरोबर बघा आज संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या उंबरठ्यावर हे एक चिन्ह काढायला विसरू नका. आज दसऱ्या दिवशी जर तुम्ही हे चिन्ह तुमच्या उंबरठ्यावर काढलं तर बघा याचे निश्चितच शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतात. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये याचे शुभ लाभ आपल्याला दिसून येतात. कारण बघा ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं. जर आपण काही गोष्टी त्या तिथीला अनुसरून केल्या तर त्याचे आपल्याला शुभ लाभ हे नक्कीच भविष्यकाळात मिळतात. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे बघा निश्चितच आपल्याला हे उपाय हे शुभफळ देणारे ठरतात. त्यामुळे आज दसऱ्याला प्रत्येकाने संध्याकाळी सहा नंतर आपल्या उंबरठ्यावर हे चिन्ह काढायचं आहे. तर आता बघूया आपण की उपाय आपल्याला कसे करायचे. त्याआधी दोन तीन मी गोष्टी सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दसरा आहे, नित्यदेवपूजा आपली करून घ्या.
स्तोत्र, आरती, मंत्र हे म्हणून घ्यायचे आहेत. घरामधलं वातावरण हे शुद्ध प्रसन्न असावं. त्याचबरोबर मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण म्हणजे आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे अवश्य न विसरता तुम्ही लावायचं आहे. घरामध्ये जेवढ्या वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक्सच्या त्यांचं पूजन करा. ज्या काही मौल्यवान वस्तू आहेत त्यांचं पूजन करायला विसरू नका. आता बघा, हा जो दसरा सण आहे तो प्रभू श्री रामचंद्रांना समर्पित आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केलेला आणि श्रीरामांना विजय प्राप्त झालेला. त्यामुळे बघा हा जो दिवस आहे तर तो प्रभू श्री रामचंद्रांना समर्पित आहे. त्यामुळे तुळशीची सेवा करायला अजिबात विसरू नका, तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये श्रीरामाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बघा जे बाळकृष्णाची मूर्ती असते आपल्या देवघरामध्ये, तर तुळशीपत्र हे आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण बघा प्रभू श्री रामचंद्र श्रीकृष्ण हे विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे बघा आज आपल्याला तुळशीचं पूजन न विसरता करायचं आहे, हे लक्षात घ्या. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तर आता बघूया आपण की आपल्याला धण्यांचा उपाय कसा करायचा आहे आणि उंबरठ्यावर कोणतं चिन्ह काढायचं आहे, कशा प्रकारे ते काढायचं आहे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळी थोडेसे धणे आणायचे आहेत. आज तुम्ही विकत आणा धणे, नवीन धणे विकत आणा. एक दहा रुपयाचे धणे आणले तरीही या उपायासाठी पुरेसे होतात, कारण दसऱ्याचा शुभ दिवस आहे. आणि बघा धणे आपल्या घरामध्ये आज आपल्याला नक्की आणायचे, थोडेसे आणा पण नक्की धणे आणा. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर बघा दोन मातीच्या पणत्या आपल्याला घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही धातूचे कोणतेही दोन दिवे घ्या, पितळेचे घ्या, चांदीचे असतील तर ते घेतले तरी चालेल. आता बघा आपल्याला दोन्ही दिव्यामध्ये वात टाकायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचे किंवा मग तूप तुम्ही टाकलं तरीही चालेल. आता दोन आपल्याला सेपरेट छोट्याशा अशा डिश घ्यायच्या आहेत. त्या दोन्ही डिशमध्ये आपल्याला धणे ठेवायचे आहेत आणि धणे ठेवल्यानंतर प्रत्येक प्लेटमध्ये आपल्याला एक एक आपट्याचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर बघा हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन दिवे जे घेतलेले आहेत आपण, तर प्रत्येक आपल्याला डिशमध्ये त्या आपट्याच्या पानावर आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. दोन्ही दिवे प्रज्वलित करून घ्या. दोन्ही दिव्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आहेत. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये, प्रज्वलित असलेल्या दिव्यामध्ये आपल्याला पाच धणे जे आहेत ते मोजून टाकायचे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला पाच धणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हात जोडून अकरा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला अखंड धनप्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आता असा हा दिवा लावल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, अगदी किंचित हळद घ्यायची आहे आणि अशा या ओल्या कुंकवाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर आज संध्याकाळी स्वस्तिक काढायचं आहे. लक्षात घ्या, दसऱ्याच्या दिवशी अवश्य आपल्या उंबरठ्यावर स्वस्तिक हे आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि बघा दसऱ्या दिवशी प्रत्येकाने आपल्या उंबरठ्यावर असं स्वस्तिक न विसरता काढायचं आहे. यामुळे बघा धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतात, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कारण साडेतीन मुहूर्तापैकी दसरा हा मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त आहे. आणि अशा प्रकारे कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे अक्षत अर्पण करायचे आहेत मध्यभागी स्वस्तिकच्या, त्याचबरोबर थोडेसे धणे अर्पण करायचे आहेत, आपट्याचं पान आणि जे आपले झेंडूची फुलं असतात तर ते अर्पण करून आपल्याला धूप दाखवायचं आहे, अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर बघा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला तर एक दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा आपल्याला उचलायचा आहे, उंबरठ्याजवळ यायचं आहे, तिथे त्या दिव्याने आपल्याला त्या स्वस्तिकला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर बघा उंबरठ्याला देखील अशा प्रकारे हळद कुंकू लावून ओवाळून आपल्याला तो दिवा तुळशीजवळ ठेवायचा आहे. तुळशीजवळ हा दिवा ठेवत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांचं देखील आपल्याला स्मरण करायचं आहे. बघा आज विजयादशमी आहे, त्यामुळे आजचा हा सण प्रभू श्री रामचंद्रांना समर्पित असतो, कारण याच दिवशी रावणाबरोबरचं जे युद्ध चालले प्रभू श्री रामचंद्रांचं, त्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांना विजय मिळालेला. त्यामुळे बघा असा हा दिवा तुळशी समोर लावायचा आहे. श्रीराम म्हणजेच भगवान विष्णूंचं ते रूप आहे, अवतार आहे. त्यामुळे बघा तुळशी समोर अवश्य अशा प्रकारे हा दिवा आपल्याला लावायचा आहे, ठेवायचा आहे. आणि तुळशीसमोर हा दिवा लावल्यानंतर किंवा ठेवल्यानंतर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये अखंड सुखसमृद्धी, वैभव, ऐश्वर येऊ द्यात, लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करू द्यात, माझ्या घ घरातील गरिबी कायमची नष्ट होऊ द्यात, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा जेव्हा आपण अशा प्रकारे दसऱ्या दिवशी दिव्यामध्ये धणे टाकतो आणि दिव्याला धण्याचं आणि आपट्याच्या पानाचं आसन देतो तेव्हा लक्ष्मी प्राप्तीचे जे बंद झालेले दरवाजे आहेत ते खुले होतात.
आणि आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे आज संध्याकाळी सहा नंतर अगदी रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्ही करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हे जे धणे आहेत तर ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता, जे दिव्याखालचे धणे आहेत ते. आणि जे दिव्यामधले धणे वात आहे तर ते तुम्ही एखाद्या म्हणजे रोपं लावलेली असतात त्या मातीमध्ये तुम्ही ते टाकू शकता. आणि बघा त्याचबरोबर आपट्याची पानं देखील तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा जी रोपं असतात त्या मातीमध्ये तुम्ही ते टाकू शकता. तर अवश्य सगळ्यांनी आज दसऱ्याला संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना आज दसऱ्या दिवशी हा उपाय करता येईल.